दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
चांदवडपासून जवळच असलेल्या वाघदर्डी धरणाच्या परिसरात जवळ खेळत असलेल्या पत्त्याच्या जुगाराच्या अड्ड्यावर चांदवड पोलिसांची कारवाई. चांदवड पोलिसांच्या कारवाईमुळे मनमाड शहर police स्टेशनवर प्रश्नचिन्ह निर्माण, तर अन्य संशयितांनी घटनास्थळाहून पळ काढला. मात्र पोलिसांनी घटनास्थळाहून जुगारीच्या दुक दुचाकीसह सुमारे दीड लाखांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी चांदवड police स्टेशनमध्ये उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार जवळच असलेल्या वाघदर्डी धरण परिसरात गेल्या अनेक दिवसापासून पत्त्याच्या जुगारीचा खेळ खेळला जात होता. त्यामुळे police या जुगाराच्या अड्ड्याचा शोध घेत होते. अखेर पोलिसांना या जुगार अड्ड्याची गोपनीय माहिती मिळताच मनमाड विभागाचे police अधिकारी बाजीराव महाजन यांच्या विशेष पथकाने वाघदर्डी धरणाच्या परिसरात अचानक छापा टाकून कारवाई केली. यावेळी घटनास्थळी अनेक जण जुगार खेळत होते. मात्र अनेक जणांनी पोलिसांना पाहून पळ काढला तर आठ जणांना पोलिसांनी ताब्यात घेतले असून पोलिसांनी एक लाख एक्कावन्न हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. या कारवाईमध्ये रोख रकमेसह सोळाशे रुपये, सहा जुगारींच्या दुचाकी वाहनांसह समावेश असल्याची पोलिसांनी माहिती दिली असून तर काही पकडलेल्या टू व्हीलर गाड्यांचे कागदपत्र देखील नसल्याचे कळते. याबाबत चांदवड police स्टेशनचे पी आय कैलास वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास police हवालदार अशोक पवार हे करीत आहे. आनंद बडोदे, दक्ष न्यूज, चांदवड.